आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी हमीभावापेक्षा कमी दरात शेतमाल विकू नये असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. काल मुंबईत वार्ताहरांशी बोलताना त्यांनी केंद्र तसंच राज्य सरकारच्या खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांचा संपूर्ण माल खरेदी केला जाईल असं आश्वासन दिलं. भ्रष्टाचार निर्मूलनासाठी जागरूकता निर्माण करण्याच्या हेतूनं दरवर्षी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकतीस ऑक्टोबर या जन्मदिनापासून दक्षता जनजागृती सप्ताह साजरा केला जातो. यावर्षी सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यभर आयोजित होणाऱ्या या सप्ताहात विविध उपक्रम राबवले जाणार आहे. दक्षता आपली सामायिक जबाबदारी अशी यंदाची संकल्पना आहे. बेकायदेशीर बांगलादेशी नागरिकांची काळी यादी तयार करून त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही याची खात्री करावी असे निर्देश राज्य सरकारनं दिले आहे. दहशतवाद विरोधी पथकानं गुन्हा दाखल केलेल्या पावणे तेराशे बेकायदेशीर बांगलादेशी नागरिकांकडे कुठलीही कागदपत्र असतील तर ती रद्द करण्याचे आदेशही सरकारनं दिले आहे. शिधापत्रिकांचं वितरण करताना कागदपत्रांची काटेकोर पडताळणी करावी असंही या आदेशात म्हटलंय. आंध्र प्रदेशातल्या कुर्नूल जिल्ह्यात काल पहाटे एका खासगी बसला लागलेल्या आगीत वीस प्रवाशांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. हैदराबादहून बंगळुरूला जात असलेल्या या बसमध्ये सुमारे चाळीस प्रवासी होते. मृतांच्या कुटुंबियांना पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीमधून प्रत्येकी दोन लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करण्यात आली आहे. नागपुरात आज सकाळच्या सुमारास मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरींनी वर्षाव केला. अजूनही ढगाळ वातावरण असून अधूनमधून पावसाच्या सरी वर्षाव करत आहे. काल हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार आज आणि उद्या विदर्भात सर्वत्र वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान येत्या काही तासात नागपूर, अमरावती, वर्धा या जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी तर भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.